मित्रांनो, पापलेट रवा फ्राय आलेला आहे स्टार्टरला. बघा मस्त आणि खूप छान स्मेल येतो याचा. आणि आता आम्ही तो खायला स्टार्ट करणार आहे. तर चला तोड ना, घे ना, निघा, स्टार्ट कर.
चटणी.
त्यात चटणी पण आलेली आहे.
ठीक आहे.
मित्रांनो, मी चिकन वडे मागवलेत आम्ही आणि चिकन हंडी. तर वडे बघा मस्त फुगलेले आहेत. आता आम्ही खाऊ. तर हे बघा, तर तसं खाताना आम्ही दाखवू. नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. कसे आहेत सर्व? मजेत ना? तर हाय,
सर्वांना पहिले हाय.
हाय.
सर्व मजेत राहा, असंच राहा, मजेत राहा. तर आज मी नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे माझ्या Kokan Malvan Meghanand चॅनलमध्ये. तर आम्ही आज चाललो हॉटेलला, डोंबिवली ईस्टला. तर आम्ही आज चाललो हॉटेलला कारण का 500 सबस्क्रायबर झाले आहेत, त्याचं सेलिब्रेशन करायला.
रिद्धीचे 500 सबस्क्राईब,
केक आम्ही कापणार आहोत, केक आम्ही नंतर कापू, पण आता आम्ही जाणार आहोत 500 सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन करायला हॉटेलला. तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे आम्ही सेलिब्रेशन करायला चाललो आहोत. बोल काय बोलत, तुला काय बोलत होतं?
मला होतं, प्लीज मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता 500 सबस्क्रायबर सेलिब्रेशन होते, अजून मोठं सेलिब्रेशन होणार 1000 सबस्क्रायबरमध्ये, तर ते पण बघायचं असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा.
तर मित्रांनो, तसं रिद्धीश बोलल्याप्रमाणे त्याच्यावर चॅनलला सबस्क्राईब करा. मी चॅनलची लिंक माझ्या व्हिडिओमध्ये टाकतोच त्याची. तर जर लहान मुलं असतील तर ते तो व्हिडिओ बनवतो गेमिंगचे. त्याचा RGaming73 channel आहे, त्याला आता 500 सबस्क्रायबर झाले आहेत. त्याचंही सेलिब्रेशन करायला आम्ही हॉटेलला चाललो आहोत.
त्याचे अजून 1000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजे. तर तुम्ही सपोर्ट करा आणि आमचे चॅनेल असेच बघत राहा. आमच्या चॅनेलमध्ये काय चुकत असेल आम्ही करताना बोलताना वगैरे तर तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
तर याच नोटवर मी आता व्हिडिओ कंटिन्यू करेल पुढे हॉटेलमध्ये. तर चला, बाय. तर आम्हाला फायनली रिक्षा मिळालेली आहे. तर आम्ही चाललो आता ईस्टला. तर चला मित्रांनो, आम्ही आलो आहे मराठी मेजवानी फॅमिली रेस्टॉरंटच्या इकडे. तर हे आहे पेंढारकर कॉलेजच्या एकदम अगदी समोर. हे बघा, हे कॉलेज आहे पेंढारकर कॉलेज. तर चला आता आम्ही वरती जातो आणि तुम्हाला दाखवतो.
तर आम्ही पोचलेलो आहोत आता मराठी मेजवानी हॉटेलमध्ये.
थांब थांब थांब.
तर आता आम्ही आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो. ते गेलो मी, 3 जण आहेत. हां हां, वेटिंगवर आहे ॲक्च्युली.
एक फोटो काढ.
मेघाला आणि दिदीचा फोटो काढायचे.
मला नाही.
तर बघा ऑलरेडी काही मेनू कार्ड लावलेलेच आहेत थाळ्यांचे, वेगवेगळ्या प्रकारचे थाळ्या आहेत इकडे. तर आम्ही डिसाईड करू आता आतमध्ये जाऊन कुठली थाळी खायची इकडे. मित्रांनो, हे मराठी मेजवानीचं मेनू कार्ड आहे. तर आम्ही मागवलं आहे रिद्धेशसाठी प्रॉन्स लॉलीपॉप आणि आमच्यासाठी मागवलं आहे आम्ही पापलेट रवा फ्राय. तर हे मेनू कार्ड आहे. तर हे बघा, माशाची लायटिंग आहे. हॉटेल खूप छान आहे, म्हणजे चांगला व्ह्यू आहे याच्यामध्ये. खूप छान हे केलेलं आहे हॉटेलला. मेघा बघते. हे बघा बाहेर पण असं बघा चांगला व्ह्यू आहे इकडून बसायला.
पेंढारकर कॉलेजच्या
पेंढरकरच्या कॉलेजच्या बाजूलाच आहे हा व्ह्यू समोर.
समोर.
तुम्हाला दिसू शकतो.
तर अशी मेनू कार्ड आहे यांचं हे. तुम्हाला जर ॲड्रेस पाहिजे त्याचा ॲड्रेस मी तुम्हाला दाखवतो आहे. म्हणजे पेंढरकर कॉलेज अपोजिट पेंढरकर कॉलेजच्या समोरच आहे, आझाद विलेज, डोंबिवली ईस्ट. तुम्हाला आता आम्ही डिश आल्यावर आम्ही दाखवतो. रिद्धेश माझ्यासमोरच माझ्या बाजूला बसला आहे. तर रिद्धेशला हॉटेलला यायचं होतं. त्याचा आज 500 सबस्क्रायबरचं सेलिब्रेशन आहे म्हणून आम्ही आलो इकडे. तर
मला असं वाटतं माझ्या ह्याच्यावर येऊ शकतं, चान्सेस आहे माझ्या ह्याच्यावर येऊ शकतं माझा ब्लॉग 500 सबस्क्रायबर स्पेशल. तरी पण स्टे ट्यून माझ्या चॅनलवर, कधी पण येऊ शकतं ब्लॉग, भरोसा नाही आहे, कधी पण येऊ शकतं. एडिटिंग चालू आहे, ठीक आहे.
तुम्हाला थाळीला दाखवतो आता आम्ही. मित्रांनो, पापलेट रवा फ्राय आलेला आहे स्टार्टरला. बघा मस्त आणि खूप छान स्मेल येतो याचा. आणि आता आम्ही तो खायला स्टार्ट करणार आहे. तर चला तोड ना, घे ना मेघा, स्टार्ट कर.
चटणी.
त्यात चटणी पण आलेली आहे.
ठीक आहे.
हा तुला पाहिजे. ते बघा, नंदू खातोय. कसं लागतंय?
टेस्टी आहे. रिद्धीशला काढून देतो आधी मी, गरम आहे ना खूप,
रिद्धीश पण चालू आहे.
जाम गरम आहे.
गरम आहे ते.
गरम असताना हात भाजतोय अक्षरशः.
आवडलं का?
टेस्टी आहे. आमचं आता पापलेट खाऊन झालेलं आहे. आता आम्ही प्रॉन्स लॉलीपॉप खाणार आहे. रिद्धीशला दे, रिद्धीशला दे, रिद्धीशला दे, दे रिद्धीशला. कसे कसे आहेत, कसे आहेत सांगा आम्हाला.
खाऊन बघ.
गरम आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
इथं रिएक्शन घ्या.
हा
तर
चटणी.
आता आम्ही प्रॉन्स लॉलीपॉप खातो आणि तुम्हाला दाखवतो. हां, कसं आहे? टेस्टी आहे ना? तर मेघाला आवडलं आहे प्रॉन्स लॉलीपॉप. तर आता आम्ही खातो आणि तुम्हाला दाखवतो. त्याला मस्त असं मसाल्याची कोटिंग केलेली आहे बघा, आणि आतमध्ये प्रॉन्स आहे. प्रॉन्स पण मोठा आहे भरपूर. मस्त आहे, टेस्टी आहे. कोटिंग केलेली आहे मसाल्याची. तर तुम्ही कधी आला तर ते नक्की ट्राय करा प्रॉन्स लॉलीपॉप.
रिद्धीशला पण आवडलंय ना रिद्धीश?
हा हा, मला आवडलं, चांगलं आहे.
हां मित्रांनो, मी चिकन वडे मागवलेत आम्ही आणि चिकन अंडी. तर वडे बघा मस्त फुगलेले आहेत. आता आम्ही खाऊ. तर हे बघा, तर तसं खाताना आम्ही दाखवू. तर मित्रांनो मस्त आहे वडे, वडे चिकन आलेलं आहे, टेस्टी आहे वडे. वडा म्हणजे मऊ आहे. हा बघा, चिकन खूप झाली आहे. मग आता मी जेवल्यावर दाखवतो. तर मित्रांनो, यांच्या वरती पण खूप जागा आहे अशी बसायला, मग सेपरेट जसं पाहिजे असेल तर. मी खाली बसलेलो.
छानसा व्ह्यू आहे. मित्रांनो, या हॉटेल मराठी मेजवानीच्या हॉटेलच्या ओनर आहेत. पण नाव काय तुमचं? हां, प्राजक्ता राऊत म्हणून. तर यांचंही हॉटेल आहे. तर तुम्ही इकडे कधीही या, खूप छान असं हे टेस्ट आहे, त्यांच्या थाळ्या पण खूप छान असतात. तर नक्की भेट द्या या हॉटेलला तुम्ही. आम्ही तर येत राहतो, तुम्ही पण येत राहा आणि चांगले व्ह्यू द्या हॉटेलला या. आणि हे एकदम पेंढरकर कॉलेजच्या समोरच हे हॉटेल आहे, त्याच्या नक्की तुम्ही हॉटेलला भेट द्या. Thank you madam. तर मित्रांनो, अशी आमची रिद्धीशच्या 500 सबस्क्राईब छोटीशी पार्टी होती हॉटेल मराठी मेजवानीच्या इकडे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आम्ही घरी निघतो आहे. तुम्हाला हे जर हॉटेल आवडलं असेल तर आम्हाला नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा. तर चला बाय. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.